धन्यवाद देतो परमेश्वरा, तुझे उपकार मानतो. आता या समयी आम्ही जे काही वचन घेऊ प्रभू, आजच्या ह्या वचनांद्वारे तू आमच्याशी बोल. देवबाप्पा, आम्ही विश्वास ठेवतो की तू आमच्यामध्ये आहे. आम्ही विश्वास ठेवतो की तू आमच्या प्रार्थना ऐकत आहे. आम्ही विश्वास ठेवतो की या वचनाद्वारे पवित्र आत्मा तू आमच्याशी बोलणार आहे. आम्ही प्रार्थना करत आहे की पवित्र आत्मा ओठ जरी आमचे असले, मुख आमचं असलं तर शब्द तुझे असू दे. प्रभू, आमच्याद्वारे तू बोल आमच्याशी. पवित्र आत्मा तू आम्हाला शिकव. पवित्र आत्मा तू चालव. या वचनांद्वारे प्रत्येकाला स्पर्श कर आणि आशीर्वादित कर. येशूच्याच नावात प्रार्थना करत आहे, म्हणून माझ्या देवा तू ऐक. आमेन.
आमेन.
Praise Lord. तर आपण वचनात बघणार आहोत, जसं आपण बघत आहोत, आता आपण बोलत आहोत की खरोखर मरणाचा दूत सगळीकडे फिरत आहे, ऍक्सिडेंटचे आत्मे फिरत आहेत.
हालेलुया.
आणि आज आपल्याला प्रार्थना करणं गरजेचं आहे की अनेक लोक वाचले पाहिजेत, देवाच्या राज्यात आलं पाहिजे. आणि आपण विश्वास ठेवला पाहिजे का प्रत्येक परिस्थितीमध्ये देवाची प्रीती आपल्यामध्ये आहे, देव आपल्यामध्ये आहे आणि आपण प्रभूमध्ये विजयी आहोत. काय आहोत?
आमेन. विजयी आहोत.
आणि आज आपण बघणार आहोत रोमकरास पत्रामध्ये आपण देवाच्या संगती राहणं गरजेचं आहे. रोमकरास पत्र आठवा अध्याय की प्रत्येक परिस्थितीमध्ये आपण विजयी आहोत. आणि म्हणून आपण विश्वास ठेवला पाहिजे की कोणतीच परिस्थिती मला हरू शकणार नाही. हालेलुया. काढूया आपण वचन रोमकरास पत्र आठवा अध्याय आणि पस्तीस पासून वाचूया.
हालेलुया.
आठवा अध्याय चौतीस पासून वाचूया. चौतीस. दंडपात्र ठेव ठरवणारा कोण? रोमकरास पत्र आठवा अध्याय आणि चौतीस वचन. दंडपात्र ठरवणारा कोण? जो मेला पण विशेष करून पुन्हा उठवला गेला, तो देवाच्या उजवीकडे आहे आणि जो आपल्यासाठीही मध्यस्थी करत आहे तो येशू ख्रिस्त आहे. Praise Lord.
Amen. Hallelujah.
Bible सांगतं की दंडपात्र ठरवणारा कोण? दंडपात्र ठरव ठरवणार आहे आपल्याला? मरणाचा दूत असो का सैतानाचा दूत असो का स्वतः सैतान असो, पण आम्हाला दंडपात्र ठरवणारा कोणी नाही.
नाही, कोणी नाही.
कारण बायबलमध्ये दिले की जो मेला पण पुन्हा उठला, ज्याला कोणी मारू शकला नाही, तो आमचा देव आहे.
येस. आमेन, आमेन.
जो पुन्हा उठलेला आहे तो आमचा देव आहे. आणि तो उठला आणि देवाच्या उजवीकडे बसला. कुठे बसला?
देवाच्या उजवीकडे.
आणि देवाच्या उजवीकडे बसला. आणि बायबल सांगतं का तो आपल्यासाठी मध्यस्थी करत आहे, तो येशू ख्रिस्त आहे. उजवीकडेच नाही बसला तर आमच्यासाठी तो मध्यस्थी करत आहे, आमच्यासाठी तो प्रार्थना करत आहे.
Yes, yes.
आणि म्हणून बायबल सांगतं आणि तो आमच्यासाठी प्रार्थना करतोय. यासाठी पस्तीस वचन, ख्रिस्ताच्या प्रीतीपासून आपल्याला कोण वेगळं करेल?
Amen.
संकट असो, क्लेश असो, छळवणूक असो, भूक असो, नग्नता असो, धोका असो, तलवार असो, हे वेगळे करतील काय? या जगामध्ये कोणतीच गोष्ट आम्हाला ख्रिस्ताच्या प्रीतीपासून वेगळी करणार नाही.
तो मेला पण उठला, बापाच्या उजवीकडे बसला आणि तो आमच्यासाठी मध्यस्थी करत आहे. आणि त्याच्या प्रीतीपासून आम्हाला कोणतीच गोष्ट वेगळी करणार
कोणीच नाही.
नाही.
काहीच गोष्ट वेगळी करणार
नाही.
नाही.
आणि देवाचं वचन काय सांगतं अजून? तथापि ज्याने आपणावर प्रीती केली त्याच्याद्वारे या सर्व गोष्टीमध्ये आपण अत्यंत विजयी आहोत.
आमेन.
आपण काय आहोत?
अत्यंत विजयी.
अत्यंत विजयी आहोत.
आपल्याला कोणती परिस्थिती हरू शकणार नाही.
येस.
आपल्याला कोणता मरणाचा दूत हरू शकणार नाही. आपल्यावर कोणते संकट हरू शकणार नाही.
आमेन.
आपल्याला कोणती भूक किंवा नग्नता किंवा तलवार किंवा क्लेश आपल्याला देवाच्या प्रीतीपासून वेगळे करू शकणार असं कधी म्हणू नका की देवा तू माझ्यावर प्रीती करत नाही म्हणून हे संकट माझ्यावर आहेत का?
नाही.
माझ्यावर प्रीती करायचं काय तू सोडले का? मला विसरला का? मला तू टाकून दिलं का? ह्या गोष्टी देवाच्या प्रीतीपासून आपल्याला वेगळं करणार आणि म्हणून आपल्याला आशा आहे आणि म्हणून आपल्याला भरोसा आहे आणि म्हणून आपल्याला देवाच्या बरोबर राहायचं आहे.
नाही. येस. Amen. Amen.
Praise the Lord. आणि म्हणून Bible सांगतं, एका वचनात जाऊया, मिखाचं पुस्तक.
Hallelujah.
हा मिखा जो भक्तिमान होता तो प्रभूला म्हटला, हे परमेश्वरा मी तुझ्याकडे तुझ्यासाठी काय घेऊन येऊ? मिखाचं पुस्तक काढूया आपण वचन. या वचनामध्ये बायबल सांगतं का मिखा हा देवाचा भक्ती करणारा देवाचा सेवक होता. काढूया मिखाचं पुस्तक सहावा अध्याय आणि वचनामध्ये जाऊया. सहावा अध्याय आणि सहावं वचन. सहावा अध्याय आणि सहावं वचन काढूया वचन.
सहावं.
मी काय घेऊन परमेश्वरापुढे येऊ?
हालेलुया.
काय घेऊन परात्परा देवाजवळ नमन करू? मी होमार्पणे एका वर्षाची वासरे घेऊन त्याच्या पुढे येऊ का? हजारो मेंढ्यांनी किंवा तेलाच्या दहा हजार नद्यांनी परमेश्वर संतुष्ट होईल का? मी माझ्या अपराधाबद्दल माझा जन्मलेला मुलगा, माझ्या जीवाच्या पापाबद्दल माझ्या देहाचं फळ देऊ का? मी काय घेऊन देवाच्या पुढे येऊ? तो काय म्हणत आहे? मी काय घेऊन त्याला नमन करू? एक वर्षाचं वासरू, हजारो मेंढ्यांनी किंवा दहा हजार नद्यांनी, तेलाच्या नद्यांनी तो संतुष्ट होईल का? किंवा माझ्या अपराधाबद्दल मी प्रथम माझा जन्मलेला लेकरू देऊ का? किंवा तो म्हणत आहे माझ्या देहाचं फळ म्हणजे लेकरूच त्याला देऊ का? प्रभू म्हणतो नकोय. प्रभूला काय पाहिजे? आठवं वचन, हे मनुष्या, जे उत्तम ते त्याने तुला प्रकट केले आहे. न्यायाने वागणे, दयेने प्रीती धरणे, आपल्या देवसंगती नम्रपणाने चालणे, या वाचून तुझा देव तुझ्याकडे काय मागतोय?
आमेन.
हालेलुया.
जगात असा एक देव आहे की तुमच्याकडे तो काही मागत
नाही.
नाही.
दहा हजार तेलाच्या नद्या नको त्याला, होमार्पण नको त्याला, मेंढर नको त्याला, आपल्या पोटचं फळ नको त्याला.
येस.
बायबल सांगतं की आज लेकरांची सुद्धा होमार्पण केलं जातं, बळी दिलं जातं. आज असं जगामध्ये हे चालू आहे.
चालू आहे.
पण प्रभू म्हणतो की फक्त तू देवासमोर चालणे, तू हे मनुष्या जे तुला उत्तम त्याने तुला प्रकट केलंय, काय प्रकट केलंय? न्यायाने वागणे, दयेने प्रीती धरणे, देवासंगती नम्रपणे चालणे, या वाचून तुझा देव तुझ्याकडे काय मागतो.
न्यायाने वागणे. Hallelujah.
म्हणून मी सांगते, सकाळीच आमचा विषय झाला, असंच ऍक्सिडेंटचाच विषय चालू होता. म्हटलं जे होईल ते होईल, देवासंगने चालणं, देवासंगती माहित नाही उद्याचा दिवस कसा असेल, माहित नाही की आपण आपल्या आयुष्याचे दिवस किती आहेत, पण जितके आहेत देवासंगती देवासंगती चालायचं.
बरोबर. चालायचं. किती आहे? चला.
कारण कोणतीही गोष्ट आम्हाला देवाच्या प्रीतीपासून वेगळं करणार मरण असो, संकट असो, क्लेश असो, दुःख असो, आजार असो, काहीही असो, देवाच्या प्रीतीपासून वेगळं करणार नाही.
नाही. Yes.
तो जर आमच्यासाठी जो मेला आणि पुन्हा उठला, आपल्या बापाच्या उजवीकडे बसलाय, तो आजही आमच्यासाठी तुमच्यासाठी मध्यस्थी करत आहे.
Amen.
आपणच इथे मध्यस्थी नाही करत आहे, आपणच इथं प्रार्थना नाही करत आहे, आपणच इथं देवाची भक्ती नाही करत. येशू आमच्यासाठी देवाच्या सिंहासनावर मध्यस्थी करतोय.
Yes.
Amen.
Amen.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
Bible सांगतं की ज्यावेळेस पेत्र ज्यावेळेस पेत्र प्रभूला प्रभू पेत्राला म्हटला की पेत्रा, तुम्हाला गव्हासारखं चाळावं म्हणून सैतानाने माझ्याकडे मागितलेलं आहे, म्हणून तुम्ही परीक्षेत पडू नये म्हणून प्रार्थना करा. आणि जेव्हा तू फिरशील, पण मी तुझ्यासाठी प्रार्थना करत आहे. येशू त्याला म्हटला की तुम्हाला गव्हासारखं चाळावा म्हणून सैतानाने माझ्याकडे मागितलंय, पण मी तुमच्यासाठी मध्यस्थी करत आहे,
Yes.
Yes, amen.
मी तुमच्यासाठी प्रार्थना करत आहे.
Hallelujah.
जेव्हा तुम्ही मागे फिराल, तुमच्या भावासाठी तू प्रार्थना कर.
Yes, Lord.
सैतान गव्हासारखं चालण्यासाठी आम्हाला मागतो. लक्षपूर्वक ऐका, देवाकडे म्हणतो चालायला मला मला द्या.
चालायला द्या.
योबाला पण तो म्हटला, योब काय तुझं भय उगाचच धरतोय का?
ते त्याला सगळं दिलं आहे.
आ तू त्याच्या अवतीभोवती सर्व कुंपण घातलेलं आहे, मी त्याला हात लावू शकत नाही. बघ, मी त्याला हात जेव्हा हात लावीन, जेव्हा तू त्याचं कुंपण काढशील, मी जेव्हा त्याला हात लावीन तेव्हा तो तुझी निंदा करेल, तो तुझं भय द्यायचं सोडून देईल. आणि बायबल सांगतं योबाची अशी अवस्था झाली, अशी अवस्था झाली, त्याची बायको त्याला म्हटली देवाला श्राप दे आणि मरून जा.
म्हणून सगळे.
सैतानाची हीच इच्छा आहे की आम्ही देवाला श्राप द्यावा, आम्ही देवाची निंदा करावी, आम्ही देवापासून दूर व्हावं. तो देव कोणतीच गोष्ट त्याच्या प्रीतीपासून आम्हाला वेगळी करणार नाही.
Amen.
Amen.
आजही आमच्यासाठी मध्यस्थी करत आहे.
Amen.
Praise आजही आमच्यासाठी
हालेलुया. मध्यस्थी करत आहे.
मध्यस्थी करत आहे.
आम्हाला ओळखायला देवाचं प्रेम शिकलं पाहिजे.
Yes, amen.
बायबलमध्ये दिलं की कधीही कोणत्याही गोष्टीमध्ये अपयश होईल तेव्हा निराश होऊ नका, चिंता करू नका. बायबल सांगतं का इसाकाने दुष्काळामध्ये पेरणी केली आणि शंभर पट पीक पीक त्याला आलं. कशी कधी पेरणी केली त्यांनी?
दुष्काळामध्ये.
दुष्काळामध्ये पेरणी केली आणि शंभर पट पीक आलं. आज आपल्याकडे दुष्काळ दिसत असेल पण पेरणी करायचं सोडू नका.
येस.
Yes, amen.
काढू वचन, उत्पत्तीचं पुस्तक, आणि आपण अजून एक बघूया. त्याने दुष्काळात पेरणी केली आणि विहिरी खोदल्या आणि नंतर काय झालं बायबलमध्ये दिलेलं आहे का, त्या दुष्काळात जेव्हा त्याला पाणी लागलं आणि त्याच्या विहिरी कोणी घेतल्या माहिती? शत्रूंनी घेतल्या. कोणी घेतल्या?
शत्रूंनी.
पण पहिले बघूया आपण त्यांनी दुष्काळात पेरणी केली. उत्पत्तीचं पुस्तक सव्वीस अध्याय, उत्पत्तीचं पुस्तक आणि सव्वीस अध्याय. म्हणून दुष्काळात पेरणी करायला शिका.
Amen.
Yes, amen.
Hallelujah.
Hallelujah.
मग कशाचाही दुष्काळ असो, आमच्या परिस्थितीमध्ये दुष्काळ असेल, आमच्या प्रार्थनेमध्ये दुष्काळ असेल, कशाचाही दुष्काळ असू द्या, पेरणी करायला सोडू नका. Praise the Lord.
Hallelujah.
उत्पत्तीचं पुस्तक सव्वीस अध्याय काढलं वचन, काढूया आपण वचन बारा वचन किंवा सव्वीस पहिला अध्याय वाचा.
येस.
अब्राहमाच्या दिवसात जो पहिला दुष्काळ पडला होता त्याशिवाय आणखी एक दुष्काळ देशात पडला. तेव्हा इसाक गरारात पलिष्ठांचा राजा अबीमलेख याच्याकडे गेला. बघा त्या देशामध्ये काय पडला होता?
दुष्काळ पडला.
हा, दुसरं वचन. मग परमेश्वराने त्याला दर्शन देऊन सांगितले, खाली मिस्रात जाऊ नको, जो देश मी तुला सांगेल त्यात राहा. दुष्काळ पडले पडलेला असताना परमेश्वराचं वचन त्याच्याकडे आलं की मिस्रात जाऊ नको, कारण कदाचित मिस्रामध्ये सुकाळ असेल, कदाचित मिसर मिसर देशामध्ये सगळं चांगलं असेल. आणि यांनी विचार केला, मनात ठरवलं होतं का मिस्रात जाऊ आपण, हा देश सोडून मिस्रात जाऊ. पण देवाचं वचन काय म्हणतं की परमेश्वराने त्याला दर्शन देऊन सांगितले, खाली मिस्रात जाऊ नको, जो देश मी तुला सांगेल त्यात राहा, त्या देशात उपरी म्हणून राहा, मी तुझ्या संगती असेल. Praise the Lord.
Hallelujah.
जरी तो देश तुझा नाही तर त्या देशात उपरी म्हणून राहा, मी तुझ्या संगती
असे.
असे.
आणि पुढच्या वचनात असं दिलंय, मी तुला आशीर्वाद देईल, कारण हे सर्व देश मी तुला तुझ्या संतानाला देईल. तुझा बाप अब्राहम याच्याशी मी शपथ केली ती स्थापीन, आणि मी तुझे संतान आकाशातील ताऱ्यासारखे बहुपट करीन. हे सर्व देश मी तुझ्या संतानाला देईल आणि तुझ्या संतानाकडून पृथ्वीतली सर्व राष्ट्र आशीर्वादित होतील, कारण अब्राहमाने माझा शब्द मानला आणि माझे विधी, माझ्या आज्ञा, माझे नियम, माझे कायदे पाळले.
Amen. Amen.
मी तुला आशीर्वाद देईन अब्राहमामुळे.
Amen.
Praise the Lord. आणि त्याला मिस्रात जाऊ दिलं, त्याला तिथंच राहू दिलं.
Hallelujah. नाही.
आणि पुढचं वचनात बारा वचनात काय झालं बघा, बारा वचनात मग इसाकाने त्या देशात धान्य पेरले. दुष्काळ असताना काय पेरलं?
धान्य पेरलं.
Praise the Lord.
हालेलुया.
इसाकाने त्या देशात काय पेरलं?
धान्य पेरलं.
व त्याच वर्षी, कोणत्या वर्षी?
त्याच
दुष्काळाच्या वर्षी. कोणत्या वर्षी?
दुष्काळाच्या वर्षी.
त्याच वर्षी त्याला शंभर पट पीक मिळाले.
आमेन.
Praise the Lord.
Hallelujah.
पेरायला विसरू नका. पेरायला दुष्काळात पेरायला सुद्धा जिथं आहे तिथंच राहा.
विसरू नका. विसरू नका.
हालेलुया.
हालेलुया.
पुढच्या वचनात, आणि देवाने त्याला आशीर्वाद दिला, तो थोर मनुष्य झाला आणि थोर होई होईपर्यंत वाढत वाढत गेला. त्याला कळपाचे धन, खिल्लाराचे धन होते, पुष्कळ चाकर होते. पलिष्टी त्याचा हेवा करू लागले. हालेलुया.
हालेलुया.
हेवा करू लागले, इतका तो आशीर्वादित झाला. Praise the Lord.
Hallelujah.
आणि बायबल सांगतं की पंधरा वचन, आणि त्याचा बाप अब्राम याच्या दिवसात त्याच्या बापाच्या चाकरी चाकरांनी ज्या विहिरी खणल्या होत्या त्या पलिष्ठांनी मातीने भरून बुजवल्या होत्या. मग अबीमेलेक इसाकाला म्हणाला, तू आम्हा जवळ निघून जा, कारण तो आमच्यापेक्षा फार समर्थ आहे. ज्या देशात तो उपरी होता त्या देशातला राजा त्याला म्हणतो, तू आमच्यापेक्षा फार समर्थ आहे, तू आमच्यामध्ये राहू नको, तू खूप धनवान होत चाललाय, तू आमच्या जवळ राहू आणि पुढं काय झालं बघा.
नको.
मग मग इसाकाने तिथून निघाला, गराराच्या खोऱ्यात डेरा देऊन राहिला. आणि त्याचा बाप अब्राम याच्या दिवसात ज्या पाण्याच्या विहिरी खणल्या होत्या, ज्या अब्रामाच्या मरणानंतर पलिष्ठांनी बुजवल्या होत्या, इसाकाने ते फिरून उकरल्या आणि त्याच्या बापाने जी नावे त्यांना दिली होती ती नावे त्यांना दिली. आणि इसाकाच्या चाकरांनी खोऱ्यात विहीर विहीर खणली आणि तिथे जिवंत पाण्याचा झरा लागला. तेव्हा गरारातले गुराखी हे पाणी आमचे आहे असे बोलून इसाकाच्या गुरा गुराख्यांशी भांडले. म्हणून त्याने त्या विहिरीचे नाव एसेक म्हणजे झगडा असे ठेवले, कारण ते त्याच्याशी झगडले. आणि त्यांनी दुसरी विहीर खणली आणि तिच्यासाठी ते भांडले, म्हणून त्यांनी तिचं नाव सितना म्हणजे वैर असे ठेवले. मग तो तिथून निघाला, त्यांनी दुसरी विहीर खणली, तेव्हा तिच्यासाठी ते भांडले नाही. तिचे नाव रहोबोत म्हणजे विस्तीर्ण जागा असे ठेवले, कारण आता देवाने आम्हाकरता जागा विस्तीर्ण केली आहे, आम्ही देशात सफळ होऊ. लक्षपूर्वक ऐका. त्याने विहीर खणायला सुरुवात केली. पहिली विहीर खणली, त्याच्यासाठी त्याने भांडले, त्याच्याकडून ती विहीर घेतली. तो थांबला नाही. त्याने दुसरी विहीर खणायला घेतली, त्याच्यासाठी पण ते भांडले, आमची विहीर आहे ही. पण तो थांबला त्याने तिसरी विहीर खणली.
नाही.
तो म्हटला का, अरे देवा तू माझ्या बरोबर असता तर ह्या लोकांनी मी एवढं कष्ट केले, विहीर खणायला किती कष्ट लागतात हे विहीर खणणाऱ्यालाच माहिती. आणि खणल्यानंतर तिथं पाण्याचा झरा लागणं म्हणजे किती महत्वाची गोष्ट आहे. बायबल सांगतं तिथं पाण्याचा झरा लागला, जिवंत पाण्याचा झरा लागला. पण ते गरारातले गुर गुरखा गुराख्यांनी इसाकाच्या गुराख्याची भांडण केलं, आमचं पाणी आहे हे, आमची विहीर आहे ही, आमची जागा आहे ही, जा इथून.
लक्षपूर्वक ऐका. पहिली विहीर खणली घेतली, दुसरी विहीर खणली घेतली, झरा जिवंत पाण्याचा लागला तोही घेतला, पण तिसऱ्यांदा विहीर खणली. तो थांबला का?
हालेलुया.
नाही थांबला,
नाही.
तो थांबला का?
नाही थांबला.
नाही.
आणि बायबलमध्ये दिले की त्यानंतर ते भांडले.
नाही.
नाही.
देव सैतान तुमचा आशीर्वाद पहिल्यांदा चोरेल, दुसऱ्यांदा चोरेल, तिसऱ्यांदा नाही चोरणार.
Amen.
Yes.
Amen.
Hallelujah.
Praise the Lord.
Hallelujah.
कारण दुष्काळात पेरणी केल्यानंतर शंभर पट पीक उगवणारा आमचा देव आहे.
येते. Amen.
Amen.
Amen. Hallelujah.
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 लक्षपूर्वक ऐका, आम्हाला दुष्काळात पेरणी करायला शिकायचं आहे,
Yes.
Yes.
दुष्काळात विहिरी खणायला शिकायचं आहे.
Yes, yes.
विहिरी जरी गेल्या आमच्या तरी आम्ही तिसऱ्या पण विहिरी खणायला शिकायचं.
आहे.
आहे.
समजू नका हे का असं काय होते. देवाची प्रीती आम्हाला वेगळं करणार नाही, त्याच्यापासून आम्हाला वेगळं करणार
हालेलुया. नाही.
नाही.
नाही. देवाच्या समागम आम्हाला राहायचं आहे, नम्रपणे त्याच्याशी त्याच्याबरोबर चालायचं आहे. याशिवाय देव आमच्याकडे काय मागतो? बायबल सांगतं परमेश्वर हगार अब्रामाची दाशी होती, साराची आणि हगार दाशी, अब्रामाची आणि साराची दाशी कोण होती?
आगार
हगार. बायबल सांगतं की जेव्हा ह्या साराने दाशीला आपली पत्नी करून घेतली किंवा अब्रामाला दिली, कारण तिला लेकरू होत नव्हतं आणि मिसर देशामध्ये त्यांना एक दाशी मिळाली होती, अनेक दाशा होत्या. न सारा म्हटली की काय कर आता, मला तर लेकरू होत नाहीये आणि आता आपण म्हातारे होत चाललोय, माझ्या दाशीपासून लेकरू पैदा कर, म्हणजे आपल्या घराण्याचा वारस होईल.
पैदा कर.
आणि बायबल सांगतं की जेव्हा ती दाशी प्रेग्नंट राहिली आणि ती सारा तुच्छ समजू लागली, आता बघ मीच मालकीन, आता काय मीच मालकीन, मलाच लेकरू झालं, तू वांजच, तू अशीच, तू तशी.
मीच मालकी.
आणि साराने जेव्हा बघितलं अरे ही माझ्यावरच रुबाब करायला लागली, तेव्हा त्या ती म्हटली चल चल घरातून बाहेर पड, निघ माझ्या घरातून. काय म्हटली ती?
घरातून बाहेर जा, बाहेर जा.
माझ्या घरातून निघ. आणि शेवटी तिचा अशा प्रकारे छळ झाल्यानंतर ह्या दाशीचा घरातून तिने घर सोडलं प्रेग्नेंट असताना. पण तिथं देव तिला भेटतो. कोण भेटतो?
देव भेटतो.
मी म्हटलं देव अशांना पण सोडत नाही. मी जेव्हा वाचत होते म्हटलं प्रभू तू अशांना दाशीला पण सोडत नाही.
हालेलुया.
मिसर देशातली ती दाशी होती तरी तू तिची भेट घेतली, तू तिच्याशी बोलला. काढू ते वचन आपण, उत्पत्तीच्या पुस्तकामध्येच आहे, काढूया आपण वचन. अब्रामाशी त्या दाशीशी देव बोलतो. सोळावा अध्याय, उत्पत्तीचं पुस्तक सोळावा अध्याय, काढलं वचन.
उत्पत्तीचं पुस्तक सोळावा अध्याय आणि सहावं वचन वाचत आहोत. तेव्हा अब्राम साराईला म्हणाला, पहा तुझी दासी तुझ्या हाती आहे. किंवा पाचव्या वचनापासून वाचू. मग साराय अब्रामाला म्हणाली, माझ्यावरचा अन्याय तुझ्यावर असो, मी आपली दासी तुझ्या उराशी दिली. आपण गरोदर आहोत हे तिने पाहिल्यावर मी तिच्या दृष्टीने तुच्छ झाले. परमेश्वर माझ्यामध्ये तुझ्यामध्ये न्याय करो. तेव्हा अब्राम साराईला म्हणाला, तुझी दासी तुझ्या हाती आहे, तुला बरे दिसेल तसं तिचं कर. मग सारा तिला गांजू लागली, तेव्हा ती तिच्या पुढे पळाली. कोण पळाली?
आगार.
दासी. पुढे काय झालं? सातवं. मग रानात पाण्याच्या झऱ्याजवळ, म्हणजे सुरा सुरेच्या वाटे वाटेतल्या झऱ्याजवळ ती यहोवाच्या दूताला आढळली. एकटीच असताना ती देवाच्या दूताला आढळली. आणि मग काय झालं? तेव्हा तो म्हणाला, अगं सारा, अगं हगारे, साराईची दासी, तू कुठून आलीस, कुठे जातेस? मी ती म्हणाली, मी आपली धनीन साराय हिच्या पुढून पळून जात आहे. मग परमेश्वरचा दूत तिला म्हणाला, तू आपल्या धनिनीकडे परत जा, तू तिच्या हाताखाली तिच्या आज्ञेत राहा. आणि परमेश्वरचा दूत तिला म्हणाला, मी तुझे संतान बहुपटीने वाढवीन, इतके की त्याच्या बहुसंख्येमुळे ते मोजवणार नाही. मग परमेश्वराचा दूत तिला म्हणाला, पहा तू गरोदर आहेस, तू मुलाला जन्म देशील, तू त्याचे नाव इस्माईल म्हणजे देव ऐकतो असे ठेव, कारण परमेश्वराने तुझे दुःख ऐकून घेतले आहे.
Amen.
Praise the Lord.
Hallelujah.
बारा. आणि तो मनुष्यामध्ये रानगाढव असा होईल, त्याचा हात सर्वांच्या विरुद्ध आणि सर्वांचा हात त्याच्या विरुद्ध होईल. तो आपल्या सर्व भावाच्या समोर वस्ती करील आणि तिच्याशी बोलणारा परमेश्वर त्याचे नाव तू पाहणारा देव आहे असे तिने ठेवले. तो ती काय म्हटली? तू पाहणारा, कारण तिने म्हटले, जो मला पाहतो त्याला मी येथू येथेही मागून पाहिले आहे.
देव आहेस.
यावरून त्या विहिरीला बेर लहा म्हणजे पाहणाऱ्या पाहणाऱ्या जिवंताची विहीर असे म्हटले आहे. पहा, ती कादेश आणि बेरेद यांच्यामध्ये आहे. लक्षपूर्वक ऐका. ही त्या सारायपासून पळून गेली. देवाची नजर तिच्याकडे होती. कदाचित मनात ती प्रार्थना करत असेल, हे अब्रामाच्या देवा, तुला माझं छळ दिसत नाही का? तुला माझं जात दिसत नाही का? कुठे आहे तू? आणि देवाचा देव तिला, देवदूत तिला प्रकट झाला. तो काय म्हटला तिला, साराय, या हगारे, ए साराच्या दाशी, तू काय कर, तिच्या घरी परत जा.
आगार आहे. परत जा. हा, तिच्या घरी परत जा,
तू काय कर आणि तिच्या आज्ञात राहा. काय कर, तिच्या आज्ञामध्ये राहा आणि बघ तुझे संतान असे होतील की ते बहुपटाने मी वाढवील, बहुसंख्यामुळे ते मोजवणार नाही.
तिच्या आज्ञामध्ये राहा, वाढवीन.
आज तू एकटी आहेस.
हालेलुया.
मी तुला पाहतोय, मग तुझे संतान मी खूप वाढवणार आहे,
आमेन.
बहुपटाने वाढवणार आहे. तिथं जा आणि राहा, जिथून आले तिथं तू राहा, तिथे परत जा. बघा, प्रत्येका गोष्टीसाठी एक वेळ आहे. प्रभूने प्रत्येक गोष्टीसाठी काय ठरवलेली आहे?
वेळ, समय.
त्या हगाराशी देव बोलू शकतोय. आम्ही तर वचनाचे संतान आहोत.
Amen.
Praise the Lord.
Hallelujah.
आम्ही तर देवाचे निवडलेले आहोत.
Yes.
आमच्यासाठी तर येशू अजून मध्यस्थी करत आहे.
Yes, yes.
आमच्यासाठी अजून तर प्रभू प्रार्थना करत आहे.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
आणि तिला जर वाढू शकतो, जरी तिचे संतान होते ते शत्रू होणार होते, त्याच्या भावाचे शत्रू होणार होते. कोण होणार होते? शत्रू होणार होते.
भावाचे शत्रू.
तरी पण तो म्हटला की हा बघा, त्याचा हात सर्वांच्या विरुद्ध आणि सर्वांचा हात त्याच्या विरुद्ध होईल, तो आपल्या सर्व भावांच्या समोर वस्ती करेल.
आमेन.
मी एवढे तुझी संतान वाढवणार आहे, बहुसंख्य.
मोजणार नाही.
तो शत्रूला पण म्हणतोय तू खूप वाढणार आहे.
Hallelujah.
Praise the Lord.
Hallelujah.
आणि बायबल सांगतं की तो ती काय म्हटली, होय तू पाहणारा देव आहेस. कारण तिच्याशी बोलणारा जो परमेश्वर, त्याचं नाव तू पाहणारा देव आहे. त्याचं नाव काय होतं? पाहणारा देव असे तिने ठेवले.
पाहणारा देव.
तिने त्याचं नाव काय ठेवला?
पाहणारा देव.
तू पाहणारा देव आहे. आणि बायबल म्हटलं, कारण तिने म्हटले जो मला पाहतो त्याला मी येथेही मागून पाहिले काय?
काय?
तिने तिथं पण मागून पाहिलं हे अब्रामाच्या देवा, कारण त्या तो बघ ती बघत होती अब्रामाच्या घरात राहत असताना अब्राम प्रार्थना करतोय, अब्रामाचा एक देव आहे, तो जिवंत देव आहे, तो प्रार्थना ऐकणारा देव आहे. आणि त्या ठिकाणी ती प्रार्थना करत असताना देवाचा दूत तिथं तिला प्रकट झाला. आज तू एकटी आहे, तुला बहुसंख्यित करेल, तुझे लेकरं बहुसंख्य असतील, बहुपटीने वाढतील, मोजवणार नाही एवढे वाढतील.
मोजवणार नाही.
Praise the Lord. तो देव पाहणारा देव आहे.
हालेलुया.
म्हणा पाहणारा देव, बोला पाहणारा देव.
पाहणारा देव आहे. पाहणारा देव आहे.
आज आम्हाला पाहणारा देव पाहतोय.
आज आम्हाला पाहणारा देव पाहतोय.
Praise the Lord.
Hallelujah.
म्हणून दुष्काळाला घाबरू नका.
येस.
विहिरी जरी खणला, पाणी लागलं, चोरलं तरी, शत्रूने जरी चोरलं, परत खणा, परत पाणी लागू द्या, परत शत्रूने, पण एक दिवस विजय तुमचा आहे.
आमेन.
कारण आम्ही अत्यंत विजयी आहोत.
आमेन.
प्रत्येक गोष्टीमध्ये आम्ही अत्यंत विजयी आहोत.
आमेन.
Praise the Lord.
Hallelujah.
बोलो यीशु मसीह की सा त्या हगाराला पाहू शकतो तर मला नाही पाहू शकणार?
जय.
Yes, amen.
तुम्हाला नाही पाहू शकणार का?
पाहू शकतो.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
तो तुम्हाला नाही पाहणार का?
पाहील.
तुमची परिस्थिती नाही बदलणार का?
बदलेल.
बदलणार.
आम्हाला आशीर्वाद नाही देणार का?
देईल.
Praise the Lord.
Hallelujah.
पण एकच, देवाच्या समागमामध्ये राहा, देवाच्या उपस्थितीमध्ये राहा, देवाबरोबर नम्रपणाने चाला.
Yes.
Praise the Lord.
Hallelujah.
याशिवाय तुझा देव तुझ्याकडे काय मागतो?
पाहणार नाही.
Praise the Lord. डोळे बंद करूया. धन्यवाद येशू, आम्ही तुझे उपकार मानतो. आजच्या वचनांद्वारे तू आमच्याशी बोलला, आमची भेट घेतली.
धन्यवाद प्रभू. Thank you Jesus.
देवा, आम्ही तुझे आभार मानतो.
होय प्रभू.
आम्हाला पाहणारा देव तू आहे,
Yes.
Yes देव बापा.
आम्हाला ऐकणारा देव तू आहे,
देव तू आहे प्रभू.
होय बाप्पा.
आमच्यावर प्रीती करणारा तू देव आहे.
देव तू आहे माझ्या देवा.
येस.
आणि तुझी प्रीती दे बाप्पा, कोणत्याच गोष्टीनी तुझी प्रीती आम- आम्हाला तुझ्यापासून वेगळं करणार नाही.
वेगळं नाही करू शकत प्रभू.
आजही प्रभू येशू आमच्यासाठी आपल्या पित्याकडे मध्यस्थी करत आहे.
Yes, amen.
त्या देवावर विश्वास ठेवा जो आजही आमच्यासाठी मध्यस्थी करत आहे.
मध्यस्थी करत आहे.
येस माझ्या प्रभू.
येस धन्यवाद येशू.
धन्यवाद येशू.
Thank you Jesus.
देवा, जे वचन ऐकत आहे, जे लोक पाहत आहे, होय प्रभू, आज या वचनांद्वारे माझ्या देवा तू त्यांना स्पर्श कर.
होय रे बापा. येस.
त्यांच्या जीवनातल्या निराशा निघून जाऊ दे, त्यांची वाईट परिस्थिती बदलली जाऊ दे, त्यांचे अश्रू पुसले जाऊ दे, त्यांना परमेश्वरा तू आशीर्वाद दे.
स्पर्श कर. निघून जाऊ दे रे बापा. बदलली जाऊ दे रे बापा. पुसले जाऊ दे येशूच्या नावात रे बापा.
Yes.
देवाप्पा, त्यांची तू भेट घे.
आशीर्वाद दे प्रभू. येस
देवा, तू
Yes प्रभू.
लॉर्ड.
त्यांच्याशी बोल आणि
येस.
बोल माझ्या प्रभू.
त्यांच्यावर तुझी कृपा प्रकट कर.
आमेन, आमेन.
आमेन, आमेन, आमेन.
हालेलुया.
तुझ्या लेकरांना आशीर्वादित कर.
आशीर्वाद.
येस प्रभू.
तुझ्या लेकरांच्या हर एक प्रार्थना आहे.
ऐक परमेश्वर.
ऐक प्रभू.
देवाची वांज आहे तिला घरधनीन बनव प्रभू.
येस. आमेन.
आमेन.
ओ हजारो लेकरांची आई बनव दे बाप्पा.
हालेलुया. होय माझ्या प्रभू.
आमेन.
देवा, वांझेला परमेश्वरा तू स्पर्श कर दे बाप्पा.
येस प्रभू.
येशूच्या नावात वांझपणाचा श्राप निघून जाऊ दे.
निघून जाऊ दे येशूच्या नावात.
येशूच्या नावात प्रभू.
जे आजारी आहे त्याचे रिपोर्ट बदलले जाऊ दे.
बदल दे बापा.
येस प्रभू.
जे गरीबामध्ये गरिबीमध्ये आहे त्यांची परिस्थिती बदलली जाऊ दे.
बदल माझ्या प्रभू.
त्यांना देवा त्या इसाकासारखं धनवान कर प्रभू.
आमेन.
आमेन.
हालेलुया.
जसा इसाकाला त्या अब्राम याच्या काळामध्ये दुष्काळामध्ये परमेश्वरा तू धनवान केलं,
Yes, yes.
तसं तुझ्या लेकरांना दुष्काळात धनवान कर.
हो रे बापा.
Yes, amen.
तुझ्या लेकरांना आशीर्वाद दे, तुझ्या लेकरांना आशीर्वाद दे.
आशीर्वाद दे.
जे मला ऐकत आहे त्यांना तू स्पर्श कर, त्यांना तू आशीर्वाद दे.
आशीर्वाद दे बापा. स्पर्श कर प्रभू. आशीर्वाद दे.
देवा, त्यांचं सांत्वन कर दे बाप्पा, त्यांची परिस्थिती बदल दे बाप्पा.
येस लॉर्ड. हालेलुया. बदल माझ्या दे बापा.
जर जर तू हगाराला पाहू शकतो दे बाप्पा, ओ देवा तू तिची भेट घेऊ शकतो दे बाप्पा.
येस. हो माझ्या दे बापा.
देवा तू तू तिचा अश्रू पाहू शकतो दे बाप्पा.
येस प्रभू.
ओ दे बाप्पा, तू तिची परिस्थिती पाहू शकतो दे बाप्पा.
येस लॉर्ड. येस देवा.
तर तू आम्हाला पाहणारा देव आहे.
Yes, yes.
तुझ्या लेकरं जे तुला ऐकत आहे, तू त्यांना पाहणारा देव आहे.
परमेश्वर.
तुझा दैवी हात तुझ्या लेकरांसाठी पुढे कर.
पुढे कर.
तुझ्या लेकरांना आशीर्वाद दे.
आशीर्वाद.
तुझ्या लेकरांचं जीवन बदल प्रभू.
बदल माझ्या देवा.
जीवन बदल प्रभू.
तुझ्या लेकरांचं जीवन आशीर्वादित कर.
जीवन आशीर्वादित कर.
होय प्रभू परमेश्वरा, इसाकाला त्या पलिष्ठाच्या देशामध्ये तू आशीर्वाद दिला, त्याला धनवान तू केलं
धन्यवाद. येस
होय माझा देवाप्पा.
देवा, आणि पलिष्टी त्याच्या त्याचे हेवा करू लागले दे बाप्पा.
येस माझ्या प्रभू.
येस प्रभू देवाप्पा.
तुझ्या लेकरांना पाहून दे बाप्पा, ओ दे बाप्पा, अनेक लोक हेवा करू दे,
येस.
होय माझ्या प्रभू.
शेजारी पाजारी हेवा करू दे आणि त्यांना ओळखू दे का हिचा देव जिवंत देव आहे,
येस. आमेन, आमेन.
Amen, amen, hallelujah.
यांचा देव जिवंत देव आहे.
Amen. Yes प्रभू.
यांच्या देवाने यांची परिस्थिती बदलली, यांच्या देवाने यांच्या प्रार्थना ऐकल्या,
येस देवाप्पा. होय माझ्या देवा.
धन्यवाद.
यांच्या देवाने यांच्या जीवनामध्ये कार्य केलं.
येस.
कार्य केले.
धन्यवाद येशू. आम्ही विश्वास ठेवतो तू सर्व समर्थ जिवंत देव आहे.
येस.
येशूच्या नावामध्ये धन्यवाद या वचनासाठी. सर्व गौरव तुला देतो आणि सर्व प्रार्थना आशीर्वाद कर.
येशूच्या.
सर्व प्रार्थना तू ऐक प्रभू येशूच्या नावामध्ये मागतो, म्हणून माझ्या देवा तू ऐक.
आमेन.
Praise the Lord.